नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता प्रसादाचा शिरा बनवायला घेतलेला असतो खरा, पण मात्र आता दूध फाटलेलं बघताच मीराला तर धक्काच बसतो. अरे बापरे, हे दूध कसं फाटलं? तेवढ्यात निरूपा येते आणि मला लागते, काय गे फुलवाली, झाला का नाही प्रसादाचा शिरा? तेवढ्यात आत्ता लगेच निरूपा बघते आणि मला लागते, अगं अगं दूध फाडलं की तू काय केलंस तू? अगं जर जमत नव्हतं तर कशाला हो म्हणायचं करायला? मगाशी तर तोऱ्या तोऱ्यात सांगत होती, मी हे करीन मी ते करीन, मग आता का जमत नाही आहे, का होत नाही आहे तुझ्याच्याने शिरा? दुधाचा नाश करून टाकला तू. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी काहीच केलं नाही, मी तर फक्त दूध तापायला ठेवलं आणि तिकडे फोनवरती बोलत असताना तोपर्यंत दूध फाटलं होतं, मी काही नाही केलं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो तू कशाला काही करशील, तुला कुठे काय आणावं लागतंय ना या घरात? हे या घरातलं सगळं सामान मी आणते, मी तुझा काय बाप आणून देत नाही. आता मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, हे जे सगळं सामान आणलंय ना यासाठी पैसे लागतात आणि ते पैसे मी घातलेत, त्यामुळे या घरातली एकही वस्तू वायाला जाता कामा नये. आता दूध फाडलं, हा गरा काळा कुट्ट करून ठेवलाय, आता या वस्तू फेकून द्यायच्या का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो गरा मी नाही भाजला, तुमच्या लाडक्या सुनेने देविकाने भाजलाय ना, मी नाही काळा केला तो. त्यावर निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी माहिती नाही, हा भाजलेला गरा आणि हे फाटलेलं दूध अजिबात बाहेर फेकता कामा नये. या दोन वस्तू वापरूनच आज तू प्रसादाचं काहीतरी बनवायचं आहे आणि जर नाही बनवलं ना तर गाठ माझ्याशी सांगून ठेवते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, फक्त ठीक आहे ठीक आहे मी करेल असं म्हणत जाऊ नको, मगाशी तेच म्हणत होती, पण जमलं काय तुला? नाही जमलं ना, पण आता तू प्रसादाची जबाबदारी घेतली ना ती तुला पार पाडावीच लागेल, बघ नाहीतर. तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका सासूबाई, एकदा का या मीराने कसली जबाबदारी घेतली ना का ती पारच पाडत असते, त्यामुळे आज प्रसाद मी बनवणारच असे म्हणून आता लगेच निरूपा हसतच तिथनं निघून जाते. तिला वाटतं की आता काही या मीराला काही जमणार नाही, या दोन वस्तूचं काय करणार आहे ती, दूध फाटलंय, गरा काळा कुट्ट झालाय, नाही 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 आता अवघड आहे हिचं. आता पण मात्र मीराच्या लक्षात येतं, नक्की दूध फाटलं कसं, असं कसं होऊ शकतं? तेवढ्यात आता गॅसखाली निरूपाने जे दुधात लिंबू पिळलेलं असतं ना ते लिंबू तिथेच टाकलेलं असतं. तेवढ्यात आता मीराला ते लिंबू दिसतं. मीरा आता ते लिंबू हातात घेते आणि लगेच तिच्या लक्षात येतं, सासूबाईंनी हे सगळं मुद्दामून केलंय, पण मी पण मीरा आहे, मी हार मानणाऱ्यातली नाही आहे असे म्हणून आता मीराने लगेच ते फाटलेलं दूध पूर्ण उपरण्यात आता गुंडाळून घेतलेलं असतं, कारण ते घट्ट झालेलं असतं ना. आता मीराने त्याचं पनीर बनवलेलं असतं आणि आता मीरा लगेच ते फाटलेलं दूध एका ताटात घेते, त्याचं छान असं पनीर झालेलं असतं. त्यात आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरच्या, मसाले सगळं काही मीराने आता एकत्रित करून आता त्याचं मस्त असं पनीर कटलेटसाठी असं छान असं मळून घेतलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच त्याचे मस्त असे गोल आकार करून आता त्या भाजलेल्या गऱ्यामध्ये मीराने ते बुडवलेलं असतं आणि तव्यावरती तेल टाकून छान असं ते पनीर कटलेट भाजून घेतलेलं असतं. सगळीकडे छान असा सुगंध सुटलेला असतो. तेवढ्यात आता किचनमध्ये निरूपा येते. आता मात्र निरूपाला वाटतं की या फुलवालीला काही जमलं नसेल, पण वास तर खूपच छान येतोय घरातनं. तेवढ्यात आता निरूपा बघते तर तव्यावरती छान असं पनीर कटलेट बनलेलं असतं. खूपच छान असं दिसत असतं. निरूपाच्या तर तोंडालाच पाणी सुटतं. ती हसते आता त्या पनीर कटलेटकडे बघून. तेवढ्यात आता मीरा निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा रागातच म्हणू लागते, काय अगं काय हे, तू तर स्वतः जबाबदारी घेतली होती ना, मग काय झालं? अगं तुला साधा शिरा बनवायला सांगितलं होता ते जमलं नाही आणि हे काय बनवलंय तू? आणि ते फाटलेलं दूध आणि तो शिरा बनवण्यासाठी जो गरा घेतला होता तो फेकून दिला ना. मला माहिती तुला ना त्या वस्तूंचं काही जमणारच नव्हतं, कशाला हो म्हटली होती. त्यावर आता मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, अहो लिंबू पिळून जे दूध फाडलं होतं ना आणि तुमच्या सुनेने एवढा काळाकुट्ट जो गरा केला होता ना त्याचंच मिळून मी हे पनीर कटलेट बनवले. कसा वास येतोय सासूबाई? आता मात्र निरूपाची बोलती इथे मीराने बंद केलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आले आले, मला ना यांनी आवाज दिला, मी पटकन जाऊन येते. कारण आता मी निरूपाची चोरी मीराने पकडलेली असते ना, म्हणून ती आता पटकन हॉलमध्ये निघून जाते. मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस इकडे आता बाहेर देविका आणि पंकज छान असे रेडी झालेले असतात, कारण दोघेही खूपच खुश असतात. कारण आज गुढी उभारण्याचा मान पंकज आणि देविकाला असतो ना. तेव्हा आता गुढीची सगळी तयारी झालेली असते. पंकजने आपल्या हातात गुढी धरलेली असते. तेव्हा पंकज देविकाला म्हणू लागतो, देविका याला म्हणतात अचिव्हमेंटची गुढी, बघितलं आज सगळा मान आपल्याला मिळाला आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच पंकज, आईंनी ना आज त्या सत्या आणि मीराला असं दुधातून माशी कशी बाहेर काढून फेकतात ना तसं बाहेर काढून फेकलंय, खरंच खूप मज्जा आली. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, लायकी का ते सत्याची गुढी उभारण्याची, स्वतःला खूप महान समजत असतो ना, पण बघ आता कसं मांजर झालंय त्याचं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज खरं तर ना तूच या घरचा कर्ता पुरुष आहे, त्यामुळे हा मान तुला मिळाला आहे. आणि हे बघ, ज्याच्या हातात गुढी त्याच्यासाठी गुढीपाडवा असतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो आजचा आपला गुढीपाडवा एकदम खास आहे. तो युजलेस सत्या त्याला हातसुद्धा लावू देणार नाही मम्मा आज या गुढीला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तो युजलेस असू, मॅनरलेस असू, काही असू, पण आज गुढीपाडवा आहे ना, असं काही वाईट वंगाळ बोलायचं नाही रे, त्यामुळे चल आपण गुढी उभारून घेऊया. तेव्हा पंकज लागतो, हो या घरचा कर्ता पुरुष म्हणून आज तर गुढी माझ्याच हाताने उभारणार. तेवढ्यात आता सुजित कुमार व त्याची गुंड येतात.
आता मात्र सुजित कुमारने पंकजचं हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुम्ही आहात का या घरचे कर्ते पुरुष? आता तर पंकज देविकाकडेच बघू लागतो आणि घाबरतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघा, तुम्ही या घरचे कर्ते पुरुष आहात ना, या नात्याने तुम्हाला या घराचे हप्ते भरावे लागतील आणि मगच गुढी उभारावी लागेल. तेव्हा पंकज मात्र घाबरतो. त्यावर लगेच तो म्हणू लागतो, नाही नाही, मी नाही आहे करता पुरुष. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, असं कसं? अहो तुम्ही एवढी मानाने गुढी उभारताय ना, मग तुम्हीच आहात या घरचे कर्ते पुरुष. तेवढ्यात आता पंकज लगेच मम्मा मम्मा असे करत आता ती गुढी घेऊनच धावत आतमध्ये येतो. निरूपाने छान अशी तयारी केलेली असते, तिनेही सुंदर अशी साडी घालून नटून थटून बसलेली असते. तेवढ्यात लगेच निरूपा म्हणू लागते, काय झालं पंकज? अरे गुढी उभारायची ना, मग कशाला आतमध्ये आणली? तेव्हा पंकज पटकन निरूपाच्या हातात ती गुढी देतो आणि म्हणू लागतो, मामा अगं तू या घरच्या करता आहे ना, त्यामुळे तुलाच सगळा काही मान मिळायला हवा. नको नको, मी नाही करता, तूच घे, तू करती आहेस ना या घरची, मग तूच हा मान घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बोलतोयस पंकज? त्याच वेळेस दरवाजातनं सुजित कुमार व त्याची माणसं येतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुम्ही आहात का या घरच्या करता? मग आता हप्ते तर तुम्हालाच द्यावे लागतील, चला पटकन हप्ता द्या घराचा. आता निरूपा मात्र खूपच टेन्शनमध्ये येते. तेव्हा लगेच ती पंकजला म्हणू लागते, अरे पंकज काय बोलतोय, मी कुठे या घरचा करताय, तू मुलगा आहे ना, मी तर बाई आहे. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही नाही मम्मा, अगं मी करता वगैरे काही नाही आहे गं बाई, मला नको आहे हा मान गुढीचा, नको नको. आता मात्र निरूपा इथे देविकाकडे बघू लागते. देविका तर घाबरते, अरे बापरे, मला जर या घरचा करता बनवून टाकलं तर हप्ते मला भरावे लागतील. नाही नाही नाही, माझ्याकडे तर काही पैसेच राहणार नाही, नाही मी नाही आहे करता, असे आता तीही म्हणू लागते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, असं कसं, तुम्ही पार्लर चालवताय ना? तेव्हा आता देविका म्हणू लागते, अहो मी कशी असेल करता, मी तर या घरची सून आहे ना, मी नाही मी नाही. तेवढ्यात आता लगेच मीरा, रवी आणि सुधाकर भाऊही हॉलमध्ये आलेले असतात. मीरा आता सुंदर छान अशी साडी घालून आली असते. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन सुधाकर भाऊ येताच म्हणू लागते, अहो हे आहेत आमच्या घरचे कर्ते पुरुष, हे सगळ्यात मोठे आहे ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, असं आहे तर मग हे आहे कर्ते पुरुष, मग चला द्या पटकन मला हप्त्याचे पैसे द्या, तरच तुम्हाला गुढी उभारता येईल, जर हप्ता नाही तर गुढी नाही, गुढी नाही तर हप्ता नाही, त्यामुळे पटकन हप्त्याचे पैसे काढायचे, पटकन सोडा पुडी आणि उभारा लवकरात लवकर गुढी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, मी आहे घरचा करता पुरुष, पण आत्ता सध्या माझ्याकडे काही पैसे नाही आहेत हो, त्यामुळे मी लवकरात लवकर तुमचे पैसे देण्याचा प्रयत्न करेल, पण असं गुढी उभारण्याचं थांबवू नका, आज सणासुदीचा दिवस आहे ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, जमणार नाही, सांगितलं ना, पैशाची सोडापुडी आणि मगच उभारा गुढी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार, कशाला आलायस तू इकडे आणि काय चालू आहे तुझं? अरे आज सणासुदीचा दिवस आहे ना, मग मुद्दामून त्रास देण्यासाठी आलाय ना? हे बघ, आम्हाला गुढी उभारू दे. आता मात्र मीराचं हे ठणकावून बोललेलं सुजित कुमारला तर खूपच आवडतं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, वा मीरा, अगं एवढं कर्ज घेतलंय तरी तू अशी बोलते ना, जणू काही मी तुम्हाला पैसेच द्यायला आलोय. पण वा मीरा, मला हेच तुझं बोलणं खूप आवडतं, एकदम भारी वाटतं. मीराला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा सणासुदीचा दिवस आहे, आम्हाला गुढी उभारू द्या ना. तेव्हा आता सत्यजित आणि आम्ही मिळून लवकरात लवकर हप्ते देण्याचा प्रयत्न करू. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही तुम्हाला, गुढी उभारता येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मामा अगं ठीक आहे ना, जाऊ दे ना, एखाद्या वर्षी नाही उभारली गुढी तर त्याला काय होतं. आता सुधाकर भाऊ निरूपाला पंकजच्या बोलण्याचा राग येतो. तेव्हा देविका आता पंकजला खुणवते आणि म्हणू लागते, काय बोलतोय पंकज, अरे गुढी उभारावी लागतेच. तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तुमचं या घरातलं शेवटचं वर्ष होतं ना, पण तरीही तुम्हाला या घरात गुढी उभारता येणार नाही, याचं मला खूप वाईट वाटतं. पण काय करणार, आता जाऊ द्या, नाही उभारू शकत ना तुम्ही गुढी. खरंच मला खूप रडायला येतंय, पण मी रडलो असतो हा, पण काय करणार, मी रुमाल नाही आणला ना. बरं जाऊ द्या, पुढच्या वेळेस जेव्हा मी तुम्हाला घरातनं बाहेर काढेल ना तेव्हा मी ढसाढसा रडेल, तेव्हा मी रुमाल घेऊन येईल असे म्हणत आता सुजित कुमार हसू लागतो. त्यामुळे आज गुढी उभारली जाणार नाही म्हणजे नाही, असे म्हणून जोरदार दिवशी आता सत्यजित घरात एंट्री करतो आणि सुजित कुमारच्या हातनं ती गुढी हिसकावत म्हणू लागतो, ए सुजित कुमार, अशी कशी गुढी उभारली जाणार नाही रे, आम्ही गुढी उभारणार म्हणजे उभारणार. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए चल हट, तू कशाला आलाय रे दाढीवाल्या, सांगितलं ना मी गुढी उभारू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार अरे तुझा हप्त्या देण्याची तारीख कोणती रे? तेव्हा सुजित कुमार मात्र गप्प बसतो. त्यावर सत्यजित म्हणू लागतो, आणि आज तारीख किती सांगतोस का सुजित कुमार? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो 30. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तुझा हप्ता कुठल्या तारखेला द्यायचा असतो? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, ते म्हणजे 8 तारखेला. तेव्हा लगेच आता सत्या हसू लागतो आणि लागतो, सुजित कुमार अरे एक हप्ता आधीच तू हप्ता वसूल करण्यासाठी आलाय का आमच्याकडे? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही म्हणजे ते मी हप्ता घेण्यासाठी नव्हतो आलो, हप्ता आहे ना 8 दिवसांनंतर, ही आठवण करून देण्यासाठी आलो होतो मी. धरा धरा गुढी उभारा तुम्ही, आता आठवण करून झाली ना आमची, चला रे झाली ना आठवण करून, असे म्हणत तो आपल्या गुंडांना तिथनं घेऊन जातो. आता मात्र सत्यजितने बरोबर डोकं लावून सुजित कुमारला तिथनं हकलवलेलं असतं. त्यावर आता सत्याच्या हातात गुढी असते. सुधाकर भाऊ आता सत्याकडे बघत असतात. तेवढ्यात लगेच देविका आता पंकजला खुणवते आणि म्हणू लागते, सत्याच्या हातनं पटकन गुढी घे.
गुढी उभारण्याचा मान तर आपला आहे ना. तेव्हा पंकज लगेच सत्याच्या हातनं गुढी हिसकावत म्हणू लागतो, ए सत्या चल हो बाजूला, गुढी घेऊन उभा आहे, हा मान माझा आहे, कर्ता पुरुष मी आहे या घरचा. तेव्हा मात्र आता निरूपा आणि सुधाकर भाऊ रागानेच पंकजकडे बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, अरे पंकज, कर्त्या पुरुषाचा मान असा हिसकावून घ्यायचा नसतो, तो मिळवायचा असतो. आणि कर्ता पुरुष म्हणजे घरची जबाबदारी घेणं, घरावर कुठलंही संकट आलं तर एकदम खांबासारखं स्तंभपणे उभी राहणं, याला कर्ता पुरुष म्हणतात. आणि तू काय केलं रे पंकज, आत्ता जेव्हा जबाबदारी घेण्याची वेळ आली तेव्हा तू पळ काढला आणि आता स्वतःला कर्ता पुरुष समजतोय. नाही पंकज, आज तू ही गुढी उभारू शकत नाही, कारण या घरचा कर्ता पुरुष सत्यजित आहे, त्यामुळे सत्यजितच आज या घरची गुढी उभारणार. तेव्हा लगेच सत्या आपल्या बापाजवळ गुढी घेऊन येतो आणि मग लागतो, नाही बाप, अरे या घरचा कर्ता पुरुष मी नाही आहे, खरं तर आत्ता मी वेळ निभावली खरी, पण या घरचा कर्ता पुरुष तू आहे बाप. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, काय म्हणतोय सत्यजित, अरे आता मला हे सगळं झेपणार नाही रे, या घरचा कर्ता पुरुष म्हणून खरं तर मी कमी पडलोय. तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, नाही बाप, अरे घरचा कर्ता पुरुष म्हणून आजपर्यंत तू खंबीरपणे हे घर सांभाळले. अरे मी बघतोय ना, लहानपणापासून आम्ही तुझ्या सावलीत वाढलो, तुझ्या लहानपणापासून तुझ्या खांद्यावरती खेळलोय, मोठे झालोय, पण तू सगळ्यांना तुझ्या या खांद्याखाली सामील करून घेतलं, सगळ्यांना सावली दिली, फळं दिली. तू तुझ्या जागेवरती अगदी योग्य होता बाप, अगदी कर्तव्य तू तुझं अगदी छान अशा पद्धतीने पार पाडत आलाय आजपर्यंत. तू एवढ्या मुलांना शिकवलं, मोठं केलं, त्यांना चांगली संस्कार दिले, हे समजा तूच केलं ना, मग या घरचा बाप तूच आहे, तूच या घरचा कर्ता पुरुष आहे ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र डोळे भरून सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, हे अगदी बरोबर बोलतायत, तुम्ही अगदी छान अशा पद्धतीने तुमच्या मुलांचा सांभाळ केला, त्यांना शिकवलं, त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं केलं आणि तुमच्या मुलांसमोर आज कुठलंही संकट येऊ द्या बाबा, ते त्या संकटाला सामोरं जातील अशी शिकवण तुम्ही त्यांना दिली. मग तुम्हीच आहात या घरचे कर्ते पुरुष, त्यामुळे बाबा यांनी म्हटल्याप्रमाणे आज गुढी तुम्हीच उभारायची हा. तेव्हा मात्र आता सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता सत्यजित म्हणू लागतो, अगदी बरोबर धूमकेतू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे सत्यजित, पण आज कर्ता पुरुष म्हणून मी कमी पडलोय रे, खरंच माझी तेवढी ऐपत नाही आहे सत्यजित. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय बोलतोय बाप, अरे तूच आहे या घरचा कर्ता पुरुष. आणि हे बघ, तुला माहिती आहे बाप, अरे आजपर्यंत तू स्वतःच्या खांद्यावरती या घरचा सगळा भार घेऊन हे घर सांभाळले आणि या घरालाही माहिती, त्यामुळे खऱ्या कर्त्या पुरुषाचे जर हात या गुढीला लागले ना तर खरंच आपलं घरही ऋण होईल. त्यामुळे बाप तूच उभारायची गुढी. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजित मला हे सगळं पेलत नाही रे आता, तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो बाहेरनं घरात पैसे आणणे यालाच तर थोडा करता पुरुष म्हणतात. अहो आजपर्यंत तुम्ही खूप काही केलं, पण आजपासून तुमची मुलं तुमच्यासाठी खूप काही करतील. कारण लहानपणी जेव्हा तुमची मुलं पाण्यात पोहायला जायची तेव्हा तुम्ही म्हणायचे ना, जा पुढे मी तुझ्या पाठीशी आहे, आणि मग तुम्ही तुमच्या मुलांना योग्य मार्गावरती आणायचे. तेच बाबा आज या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे बाबा खरे करते तर तुम्हीच आहात. तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, बाप खरं तर ना चूक आमची आहे. तू रिटायरमेंट झालेला असताना आम्ही तुला सुख नाही देऊ शकत रे. तू आमच्यासाठी खूप काही केलं पण आम्ही तुला सुख नाही देऊ शकत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पोरांनो माझं सुख तर तुमच्यात आहे ना, त्यामुळे गुढी तुम्ही दोघांनीच उभारायची. आणि हे बघ सत्यजित, आता मला तू या घरचा करता पुरुष झालेला बघायचा आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे मुलं जेव्हा करती होतात ना तेव्हा ते आपल्या आईबाबांचा सांभाळ करतात, आणि जेव्हा रिटायरमेंटनंतर मी तुला सुख देऊ शकेल ना तेव्हाच बाप मी या घरचा करता होईल. आता मात्र सुधाकर भाऊंचं ऊर भरून आलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा ही आता डोळे भरून सत्यजितकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या आता सुधाकर भाऊंच्या हातात गुढी देत म्हणू लागतो, बाप हा मान तुझाच आहे, तुलाच आज गुढी उभारायची. आता निरूपा ही लगेच सुधाकर भाऊंकडे बघत डोळे खुणवते आणि म्हणू लागते, हो तुमचाच मान आहे. आता सर्वजण खूप खुश असतात, पण मात्र पंकज आणि देविका खाली मान घालून उभे असतात. दोघेही आता तोंडावर पडलेले असतात ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित या घरचा करता मी एकटा नाहीये, आपण सगळे मिळून आज ही गुढी उभारूया, चला आता. सर्वजण मात्र खूपच खुश असतात. सत्या आता धूमकेतूला म्हणतो, धूमकेतू चल पटकन आरतीचं ताट घे, आणि रव्या तुला नाही यायचं का, चल बरं पटकन. आता मात्र बबड्या आणि बबडी दोघे तिथेच उभे असतात. तेव्हा सत्या मला लागतो, अरे बबडेश्वर तुला तर गुढी उभारायची होती ना, मग चल की पटकन. आता सर्वजण मिळून इकडे बाहेर येतात. तेव्हा आता सुधाकर भाऊ, सत्यजित, पंकज आणि रवी चौघेही मिळून आता सगळे एकत्र येऊन गुढी उभारतात. त्यानंतर आता निरूपा गुढीची पूजा करते. आता मात्र निरूपाची पूजा होताच ती मीराकडे ताट देणार. तेवढ्यात पंकज आणि देविका पटकन निरूपाच्या हातनं ताट ओढून घेतात आणि दोघे पूजा करू लागतात. त्यानंतर आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही गुढीची छान अशी पूजा करतात. त्यांचं झाल्यानंतर आता रवी ही गुढीची पूजा करतो आणि आशीर्वाद घेतो. सर्वजण आता गुढीसमोर हात जोडून उभे असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे गुढी इथून पुढे आमचं कुटुंब असंच एकत्र राहू दे. तेव्हा लगेच आता सर्वजण मात्र मीराकडेच बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आमचं असं एकत्र कुटुंब ना खरंच खूप भारी वाटतंय, त्यामुळे तुझ्या आशीर्वादाने ते नेहमी असंच एकत्र राहू दे, कारण एकत्र कुटुंब हीच खरी ताकद असते ना. सुधाकर भाऊ मात्र मीराकडे बघत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो इथे 5 जण 5 बोटासारखे आहेत ना, कारण प्रत्येकाचं मत वेगळं वेगळं असतं ना, पण असू दे, हाताची पाचही बोटं जरी वेगवेगळी असले ना तरी ती एकत्र आल्यानंतर त्यांचा जुडगा तयार होतो आणि तो काही करू शकतो. त्यामुळे इथल्या सगळ्यांना असंच एकत्र बांधून ठेव. तेव्हा लगेच आता निरूपा सर्वजण गुढीला हात जोडतात, नमस्कार करतात. त्यानंतर आता सत्या म्हणू लागतो, चल बाप, अरे आता घरच्या कर्त्या पुरुषाची जबाबदारी घेतली मी. मी फक्त गुढी उभारण्यासाठी आलो होतो, मला आता पुन्हा कामावरती जावं लागेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, आता आलायच आहेत ना, मग जेवण करून जा, मस्त पनीर कटलेट आणि गोडाचं जेवण बनवलं, थांबा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं माझ्याकडे वेळच नाही आहे, मला लगेच निघावं लागेल, आता घराचे हप्ते फेडायचे म्हटल्यानंतर काम तर करावंच लागेल ना, ते पण वेगाने. असे म्हणून आता लगेच सत्या तिथनं कामासाठी निघून जातो. मीरा मात्र डोळे भरून सत्याकडे बघत असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा पनोती सणसूद बघत नाही, रात्रंदिवस काम करतो, झटून काम करतो, पण हा पंकज कसल्याही कामाचा नाही आहे, दिवस रात्र घरात लोळत असतो पण कामाचं कधी बघणार नाही. असे म्हणून निरूपा आता पंकजकडे रागानेच बघू लागते. आता मात्र पंकजही भामट्यासारखा आपल्या मम्माकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता सत्यजित गाडी पुसून झाल्यानंतर आता दुसरी गाडी पुसण्यास सुरुवात करतो. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा आलेली असते. मीरा मात्र सत्य असं मनापासनं काम करत असल्यामुळे डोळे भरून त्याच्याकडे बघत असते. तेवढ्यात आता सत्या पाठीमागे वळणार तेच मीरा म्हणू लागते, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो धूमकेतू, तुला पण खूप खूप शुभेच्छा. असे म्हणत सत्या आता मीराच्या हातात हात देऊन शुभेच्छा देणार तेच त्याच्या लक्षात येतं, त्याचा हात खराब आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, मी नंतर शुभेच्छा देईल, आत्ता माझा हात खराब आहे ना. तेव्हा मीरा पटकन पिशवीतनं डबा काढते आणि डबा उघडते. त्यातनं आता एक पनीर कटलेट ती हातात घेते आणि सत्याला म्हणू लागते, अहो. तेव्हा सत्या पाठीमागे वळून बघतो. मीरा पटकन ते पनीर कटलेट सत्याच्या तोंडात घालते. तेव्हा सत्या आता एक घास खाऊन बघताच आता आता खुश होतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, अगं कसली भारी चव लागते, काय मस्त बनवलंय, आता माझं तोंड खवळलंय या धूमकेतू, आता तर मला भूक पण लागली, मला जेवावंच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग हे समजा तुमच्यासाठी आणलंय, चला बरं पटकन जेवण करून घ्या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं अशी अर्धवट गाडी ठेवून कशी जेवणार मी, मला ना आता एवढी गाडी पूर्णपणे धुवून स्वच्छ करावी लागेल, मग जेवेल मी, तिकडे ठेव बाजूला. मीरा मात्र आता इथे विचार करत असते. सत्या आता सगळी गाडी पुसून होताच धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतू मात्र विचारात गुंग झालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, अगं कसला विचार करते? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता गुढी उभारण्याच्या वेळेस आपण सगळे खूप खुश होतो, पण रवी भाऊजींचा चेहरा मात्र उतरलेलाच होता ना. खरंच मी तुम्हाला सांगू, कोणी किडनॅप केलं असेल हो रवी भाऊजींना आणि कोण असतील ते गुंड?
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, एकदा का ते गुंड माझ्या हाती लागू दे, सोडणार नाही मी त्यांना. तेवढ्यात आता लगेच एक रिक्षावाला येतो, तो जोरजोरात हॉर्न वाजत असतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए बाबा, अरे एवढ्या मोठ्याने हॉर्न कशा वाजवतोय, काय झालंय? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे सत्या दादा, केव्हाचा फोन लावतोय तुला, तू फोन का उचलत नाहीये? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाबा, कामाच्या वेळेस मी फोनकडे बघत नाही, लांब ठेवून देत असतो, त्यामुळे नाही लक्ष गेलं. तेव्हा तो रिक्षेवाला म्हणू लागतो, अरे सत्या दादा, तुझ्या गाडीचा नंबर दिला होता ना, ती गाडी सापडली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय गाडी सापडली, कुठे ती? तेव्हा तो रिक्षेवाला म्हणू लागतो, चल पटकन मी दाखवतो. असे म्हणून मीरा आणि सत्या पटकन त्या रिक्षेत बसतात आणि तिकडे त्या सोसायटीकडे निघालेले असतात. आता मात्र तिथे येताच तो रिक्षावाला दाखवतो, ज्या नंबरच्या गाडीने रवीला किडनॅप केलेलं असतं ती गाडी तिथे उभी असते. आता मात्र मीरा आणि सत्या लगेच पटकन रिक्षेतनं खाली उतरतात आणि त्या गाडीवाल्या माणसाला विचारू लागतात, ही गाडी तुमची आहे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, आमच्या रवी भाऊजींना याच गाडीतनं किडनॅप केलं होतं, त्यामुळे ही गाडी कुणाची आहे, कोण वापरतं, ही सगळी माहिती आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता तो माणूस म्हणू लागतो, ही गाडी माझ्या ड्रायव्हरनी नेली होती, मग त्याला विचारा तुम्ही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, मग तुमच्या ड्रायव्हरचा पत्ता, नाव, नंबर काहीतरी सांगा ना. असे म्हणून आता सत्याने बरोबर त्या गुंडाला पकडलेलं असतं. तो गुंड धावत असतो. सत्या लगेच एक लाकूड फेकतो आणि त्या गुंडाला थांबवतो आणि जोरजोरात त्याला मारू लागतो. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, सोडा मला, मी सांगतो हे समज कोणी केलंय. आता मात्र ढवळीकरचं नाव तो गुंड कसा सांगणार आणि मग ढवळीकरच्या मुसक्या सत्या कशा आवळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.